नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण तहसील कर्ले या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी ॲग्रीस्टॅक हा ऍप झालेला लॉन्च झालेला आहे. या संदर्भात आपल्या बरोबर नायब तहसीलदार सानप साहेब. साहेब, काय सांगता येईल, आज ॲग्रीस्टॅकची आपण या ठिकाणी महासेवा केंद्र किंवा सीएससी चंद्रकला त्यांची आपण बैठक घेतलेली आहे, काय सांगता येईल सर?
आज दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी सर्व CSC केंद्र चालक, महासेवा केंद्र यांची आपण एक प्रशिक्षणपर एक बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सर्व CSC केंद्र चालकांच्या मार्फत तसेच सर्व नागरिकांना मी शासनाच्या वतीने आवाहन करतो की एक महत्वाकांक्षी प्रकल्प आपल्या राज्य, आपल्या तालुक्यामध्ये राबवला जात आहे ॲग्रीस्टॅक नावाचा. याच्यामध्ये आपल्या फार्मर शेतकरी यांचं आधार लिंक सातबाराशी करण्याची योजना आहे. त्याच्यामध्ये अधिकाधिक शेतकऱ्यांनी आपले फार्मर ID तयार करून घेण्यात यावे. यापुढील ज्या शासनाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना शेती संबंधित असणार आहेत या सर्व फार्मर ID base असणार आहेत. त्यामुळे सर्व शासनाच्या योजनांपासून कोणीही वंचित राहू नये यासाठी मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी आपला फार्मर ID तयार करून घ्यावा. त्या कामी आपले CSC सर्व तालुक्यामधील CSC बांधव यांनाही विनंती करतो की आपले जे निरक्षर फार्मर आहेत किंवा सक्षम नाही आहेत तर अशा शेतकऱ्यांना आपण स्वतः मदत करून त्यांचे फार्मर ID तयार करण्यास सहाय्य करावे.
आपण पाहिलं असेल की फार्मर ID हा किती महत्वाचा आहे. सर, फार्मर ID तयार केल्याच्यानंतर शेतकऱ्याची जी आतापर्यंतची डोकेदुखी आहे, जे की त्यांचा विमा असेल किंवा तुम्ही पीक पाणी असेल किंवा बरेच त्यांचे जे योजना असेल त्याचा लाभ त्यांना मिळत नाही, त्या लोकांसाठी काय सांगता येईल आपल्याला?
आता हा महत्वाचा शासनाचा प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये फार्मर ID generate झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात डोकेदुखी कमी होणार आहे. कारण सर इथून पुढच्या सर्व योजना, वेगवेगळ्या प्रकारचे शासनाचे लाभ हे पूर्णतः फार्मर ID वरती फार्मर ID वरती मिळणार आहेत. त्यामुळे निश्चितच या फार्मर IDचा भविष्यामध्ये शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
पाहिलं की फार्मर ID म्हणजे शेतकऱ्याचा एक ID तयार होणार आहे, ती योजना चालू होणार आहे आता CSC मार्फत किंवा महासेवा केंद्र चालक असेल. या ठिकाणी आपण जायचं आहे, आपलं आधार कार्ड बरोबर घेऊन जायचं आहे, त्या ठिकाणी आपला तो पूर्ण ID तयार करून मिळेल. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी शक्य असेल त्यांनी सर्वांनी CSC ID मध्ये CSC केंद्रात किंवा महासेवा केंद्रात जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपला फार्मर ID बनवून घ्यायचा आहे. जे पण शेतकरी वंचित राहतील त्यांना पुढील काळामध्ये बऱ्याच अडचणी येणार आहेत. तर महसूल प्रशासन यांच्याकडून अशी विनंती करण्यात येत आहे की आपण प्रत्येक आणि CSC सेंटरमध्ये किंवा महासेवा केंद्रामध्ये जाऊन आपला फार्मर ID compulsory सर्वांनी बनवून घ्यावा आणि पुढील होणाऱ्या अडचणीस आपण मात करू शकतो. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.